नमस्कार, राम राम मंडळी, मी गौरी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज होता बैलपोळा, त्यामुळं आज आम्हाला धुवायची होती बैल. तर भाऊ आला होता ओढ्यावरती घेऊन, मग त्यांचं चाललं होतं धुवायचं काम भाऊचं. मी शंभूला घेऊन येईपर्यंत भाऊनी संध्याला धुवून काढलं होतं. मग काय नंद्या धुवायचं काम चालू होतं आणि त्यांचं सगळ्यात फेवरेट शॅम्पू म्हणजे त्यांचा साबण म्हणजे निरमा. मग निरमाचं पाणी करून त्यांना चांगलं चोळून वगैरे धुतलं. म्हणजे शांतता आणि बैलांसाठीची विश्रांती. भाद्रपद महिन्यात शेतकरी आणि बैल सातत्याने शेतीच्या कामात व्यस्त असतात. अशा वेळी एक दिवस विश्रांती आणि त्यांच्या कष्टाचा सन्मान करण्यासाठी हा पोळा साजरा केला जातो. तिन्ही बैल धुवून झाली, मग आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर आम्ही सजवलं बैलांना. हा असा एकमेव सण आहे की जो माणसाला निसर्गाशी, प्राण्यांशी आणि श्रम संस्कृतीशी जोडतो. मग काय डॉन न्यायला आला होता, तर खाली आलो तर काय हे छोटंसं कुत्र्याचं पिल्लू एवढं पावर करीत होतं. मग काय तिथून निघालो तर डायरेक्ट थेट करंडीला पोहोचलो आणि त्यात व होतं आज खूप ऊन, त्यामुळं खूप गरम झालं होतं. मग आम्ही गेलो आईस्क्रीम आईस्क्रीम वगैरे खाऊन झाले आणि आम्ही आलो गावात. तर गावात आलो तर एवढे जास्त काय बैल आली नव्हती आणि सुरुवात पण झाली नव्हती पोळ्याला. भारतीय संस्कृती ही कृषीप्रधान आहे आणि आपली खरी ओळख आपल्या मातीत आहे. त्यामुळे शेतकरी हा देशाचा कणा आहे आणि त्यांच्या खरा सोबती म्हणजे काही ठिकाणी शेतीची मशागत ही बैलांच्याच मदतीने केली जाते. जसं की आम्ही पण बैलांच्याच मदतीने करतो. त्यांच्या अथक कष्टांचा सन्मान करण्याचा, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा तो दिवस आहे, तो म्हणजे बैलपोळा. आधीच्या काळी जेव्हा बैलपोळा साजरा व्हायचा तेव्हा ढोल ताशा असायचे, पण जसे जसे यांत्रिक जगात आपण प्रवेश करीत चाललोय तसं तसं ते मागं जात चाललंय आणि आपण आता आणली डी. तर इकडे बैलपोळ्याबरोबर घोडी पण आणली होती, तर सगळेजण त्या घोडीवरती बसून आनंद घेत होते आणि त्यात इकडे चालू होता डी जे आणि आमच्या बाबूचं चाललं होतं खेळायचं काम. बघा त्याला कसलंच घेणं देणं नाही, तो बघा गाडी खेळत बसलाय खाली आणि बघतोय तो गाण्याचं कोण नाचतंय कसं काय ते, तरी पण तो गाडी खेळतोय.
घाटात केला या राडा, ये पाटलांचा बैल गाडा गाडा, याने घाटात केला या राडा, ये पाटलांचा बैल गाडा गाडा, याने घाटात केला या राडा.
मी जेव्हा पुढं पुढं जेव्हा चालत आले ना तेव्हा मला इथं वाघ, अस्वल आणि महादेव दिसले. म्हणजे त्यांचा पोशाख वेअर केला होता त्यांनी. सगळेजण खूप खुश होते कारण सगळेजण खूप उत्साहात नाचत होते. जसं जसं डी जे वाजत होता तसा ते ताल धरत होते.
असं करत करत हनुमान मंदिरापर्यंत सगळे बैल आले, म्हणजे मिरवणूक काढत हनुमान मंदिरापर्यंत आला. आणि हनुमान मंदिरापर्यंत आल्यानंतर प्रत्येकजण ज्या त्या त्याच्या बैलाला सलामी देत होते. बैलपोळा केवळ धार्मिक परंपरा नाही, तर तो शेतकऱ्यांची निसर्गाशी असलेली जवळीक, पशूंच्या असलेले प्रेमाचं नातं आणि आपल्या संस्कृतीतील कृतज्ञता ही भावना दाखवतो. आज जरी यांत्रिकीकरण वाढलं असलं तरी, ट्रॅक्टरने शेती बदलली असली तरी अनेक गावांमध्ये बैलांचं महत्त्व आजही अबाधित आहे. बैलपोळा आपल्याला हेच आठवण करून देतो की मूल्य, परंपरा आणि भावनात्मक नाती हीच खरी संस्कृतीची ओळख आहे. आज शेतकरी यंत्रसामग्रीकडे झुकत असला तरी बैलांचं महत्त्व कमी झालंय असं वाटू शकतं, पण पोळा आपल्याला आठवण करून देतो की ही शेती केवळ एक व्यवसाय नाही, ही एक संवेदनशील परिश्रमाची आणि नात्यांची गोष्ट आहे. बैल आणि शेतकऱ्याचं नातं हे फक्त प्राणी आणि माणसाचं नसून ते एकमेकांवरच्या विश्वासाचं आहे. आपल्या संस्कृतीत काय काय सण साजरे केले जातात हे आपल्याला पुढच्या पिढीला सांगायचं असतं, पण आपली पुढची पिढी ही डीजेसमोर नाचण्यात एवढी व्यस्त आहे की त्यांचं लक्ष पण नाही की आपले पूर्वज म्हणजे आपले जे मोठे माणसं आहेत ते कसं सण साजरा करतात याकडं त्यांचं अजिबात लक्ष नाही. त्यांना फक्त असं मला वाटतं की त्यांना फक्त असं वाटतं की सण म्हणजे फक्त डी जेसमोर नाचायचं की झाला आपला सण. असं खूप वेळ झाला होता आणि त्यात प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या बैलाला घेऊन येत होता. काही बैल पळून जायची तर काही बसत नव्हते, त्यांना सलामी जात नव्हती. असं करीत करीत प्रत्येकजण जो तो येऊन त्याच्या बैलाला सलामी देत होता आणि सलामी देत होतो. बैलपोळा एका साईडला चालला होता आणि बाजूचं वातावरण बघा हो कसं झालंय, एवढं भारी वातावरण झालं होतं ना.
डौल मोराच्या मानचा रे डौल मानचा, ये ग रामाच्या बाणाचा रे ये ग बाणाचा. तान सर्जाची हनम जोडी, तान सर्जाची हनम जोडी.
भाद्रपद पोळा म्हणजे नुसता सण नाही, तो भारतीय ग्रामीण जीवनाचा आत्मा आहे. एक दिवस असा की जिथे आपण आपल्या कष्टकरी जनावरांची, त्यांच्या सहवासाची आणि त्यांच्या निस्वार्थ सेवेची दखल घेतो. बैलपोळा म्हणजे फक्त एक धार्मिक परंपरा नाही, तो आहे कृतज्ञतेचा एक पवित्र दिवस. आजच्या यांत्रिक युगातही हा सण आपल्याला आपल्या मुळाशी जोडतो. चला आपणही या सणातून प्रेरणा घेऊया, प्रकृती, प्राणी आणि परंपरा यांचा सन्मान करूया. शेवटचे थोडेच बैल राहिले होते, तेवढ्या बैलांना सलामी दिल्यानंतर पोळा बंद होणार होता, जो तो आपल्या घरी जाणार होता. आणि शेवटच्या त्या बैलांना सलामी द्यायचं होतं, मग त्या बैलांना सलामी दिली.
झगड्याचं बळ तू दिलं, केलीस माया तोर कस पांग फेडू तुझ मी, झटला तो रातन.
शेवटची बैल राहिली होती, एकच जोडे राहिली होती. मग त्यांना पण सलामी देऊन झाली आणि ते गेले त्यांच्या घरी. आम्ही जातो आमच्या घरी. घरी आलो तर जेवण झालं होतं. आम्ही जेवण घेतो तोपर्यंत तुम्ही व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.